पहिले राष्ट्र बाद में कास्ट. हा नाही. त्यामुळं सर्वांनी एक लक्षात ठेवा, विनंती आहे हात जोडून, बटेंगे तो कटेंगे. त्यामुळं जात बाजूला ठेवा. अगोदर आम्ही हिंदू आहोत हे लक्षात ठेवा. अगोदर आम्ही हिंदू आहोत, नंतर माळी, कोळी, कुंभार, चांभार काय ना लावायच्या ना जाती त्यानंतर. पहिले राष्ट्र बाद में कास्ट. अजिबात आपल्याला वाटल्या जायचं नाही. आपली जी वज्रमुठ आहे हिंदूंची, ती वज्रमुठ आता घट्ट करण्याची वेळ आहे. धर्मासाठी आपल्या आपल्या धर्माचा जो रक्षण करेल त्याने काल स्पष्ट केलं, हट्ट धरायचा नाही, मी सांगेल ते ऐकायचं. ते एका शब्दात मध्ये मला वाटतं बच्चू कडू आणि संभाजीराजे यांनी समजून घ्यावं. राजू शेट्टी, कुठल्या माणसाला तुम्ही वर आणण्याचा प्रयत्न करताय, कुठल्या माणसाला सोबत घेण्याचा प्रयत्न करताय? तो कुणाचाच नाहीये साहेब, तो माणूस कुणाचाच नाही, एवढं लक्षात ठेवा. तो फक्त आणि फरक फक्त शरदचंद्र पवार यांचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. हा, बाकी तो सर्वसामान्य इतरांचा तो कुणाला भावच देत नाही. तो कालच्या ह्याच्यात मध्ये बोललाय का की मी निमंत्रणाची गरज नाहीये? धर्मरक्षणासाठी निमंत्रणाची गरज असती का मला सांगा? नाही. हा काय कुठला पक्षाचा कार्यक्रम नाही. आपल्याला त्या छत्रपतींना मदत केली आहे स्वराज्य स्थापनेसाठी, अगदी जीवाची बाजी लावली मावळ्यांनी, का? धर्मरक्षणासाठी. त्याच पद्धतीला घरात डांबून ठेवलं बरं का 2.5 वर्ष या माणसाने, भयंकर त्रास दिलाय. काय दिलं 2.5 वर्ष एवढं लक्षात ठेवा. त्या कोरोना काळात मध्ये, त्या महामारीमध्ये आपल्याला व्हॅक्सिन फुकट दिली, कुणी दिली आहे? मोदी साहेबांनी. धान्य फुकट दिलं, कुणी दिलं? मोदी साहेबांनी. यांनी काय दिलं आपल्याला? राज्य सरकारने काय दिलं एवढं लक्षात ठेवा. त्यावेळेला उद्धवचं सरकार होतं, उद्धव सरकारने काय दिलं? घरामध्ये बसा, बाहेर फिरायचं नाही, बाहेर फिरसान तर दाडके खासान. काय दिलं काय आपल्याला? अरे पेट्रोलचा टॅक्स सुद्धा कमी केला नाही राज्य सरकारने. पेट्रोल डिझेलचा टॅक्स सुद्धा राज्य सरकार, बाकीच्या राज्यांनी त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये पेट्रोल डिझेलचे टॅक्स कमी केले होते, आपल्या राज्यामध्ये उलट वाढवले होते. म्हणजे भ्रष्टाचार कुठल्या काळात झालेला आहे? त्या 2.5 वर्षात विसरायचं नाही. त्या 2.5 वर्षात आपल्याला झालेला त्रास हा आपल्याला विसरायचा नाही. मला सांगा, शिंदे सरकार आल्यानंतर फडणवीस साहेब आणि शिंदे साहेबांनी इमिजिएटली लगेचच बंद्या उठवल्या सगळीकडच्या, मास्क बंदी हटवली. अरे गुदमरलो होतो आपण, प्रत्येक ठिकाणी जाईल तिथं मास्क लावून जायचं, गुदमरून गेलो होतो आपण. घरात मध्ये बसून बसून लोकांचे मेंदू सुन्न झाले होते, गंज लागलेला होता त्या मेंदूला, कळत नव्हतं. कितीतरी लोक यांनी मारली आहे कोरोना काळात मध्ये. कारण यांनी काय केलं होतं, यांनी कोरोना सेंटर उभारले होते आणि त्या कोरोना सेंटरमध्ये यांनी माणसं मारली आहेत, लक्षात ठेवा. पुन्हा जर तुम्हाला ते दिवस आणायचे नसतील तर आपल्याला, कारण धर्माचंही रक्षण आहे आणि स्त्रियांचं सुद्धा रक्षण आहे. उदाहरणार्थ जे घडली आहे मुंबईची घटना, तुम्ही मी बघितली, काय केलं त्याचं आम्हाला माहित नाही, एन्काउंटर झालं, काय केलं, पण आम्हाला ते मान्य आहे. यस, जिथे महिलांचा सन्मान होईल ना, हा जो राजा सन्मान करेल तोच राजा आम्हाला राजगादीवर हवा. जो राजा महिलांना जेलमध्ये टाकेल ना कुणाच्या तरी सांगण्यावरनं, काय काय केलं होतं केतकी चितळेने, एवढा याचा केळीचा बाग कापला होता, कुणाची तरी कविता तिने फक्त व्हायरल केली, त्या पोरीला 3 महिने तुम्ही डांबलं. नवनीत राणा, रवी राणाला 14 दिवस तुम्ही ठेवलं, दोघंही संविधानिक पदावर असताना. म्हणजे किती असंविधानिकरित्या हे लोक वागले. ज्या वेळेला नवनीत राणा आणि रवी राणाला आतमध्ये टाकलं त्यावेळेला महाराष्ट्र हादरला होता की आपल्यासारख्यांची काय बिशाद. लोक बोलायला घाबरत होते, बोलायला घाबरत होते. मला माझ्यावर केस केल्यात का तर मी यांच्या विरोधात मध्ये बंड पुकारलो होतो. भाजपच्या बाईला सांगून मला आतमध्ये टाकलं. इतकं यांनी कांड केलं. त्यामुळं आपल्याला धर्म अगोदर एवढं लक्षात ठेवा. सर्व लोकांना विनंती आहे माझी. अरे भावानी तुमच्या जर तुम्हाला 500 रुपयाची साडी घेतली ना, हा तुम्ही वर्षभर ती साडी घालून घालून मटकता आणि शेजारनी पाजारणीला सांगता, हे बघ माझ्या भावानी घेतली, हे बघ माझ्या भावानी घेतली. या भावानी तुम्हाला दर महिन्याला 1,500 रुपये देतोय. या भावाला विसरू नका बहिणींनो, या भावाला विसरायचं नाही, एवढं लक्षात ठेवा. जयंत पाटलांचं वक्तव्य आहे, जा तुम्ही सोशल मीडियावर, युट्यूबला जा आणि सर्च करा जयंत पाटलांचं काय वक्तव्य आहे. ज्या वेळेला लाडकी बहीण योजना चालू केली त्यावेळेला जयंत पाटील बोलले परवडणार नाही, राज्याच्या तिजोरीवर अरे अतिरिक्त भार होतोय, काय गरज नाहीये लाडकी बहीण योजना चालू करायची. नंतर या लोकांनी आकांत तांडव चालू केला, काय 1,500त होणार आहे, लाडकी बहीण योजना चालू केली, काय अरे 1,500त काय होतं ना हे तिला विचारा, हा हे तिला विचारा. लाडकी बहीण योजनेचा यांनी मस्करी लावली, परंतु महिलांनो मला तुम्हाला सांगायचंय, यांनी किती मस्करी केली तरी आपण यांची कुस्करी करायची बरं का. महाविकास आघाडीने लाडकी बहीण योजनेची मस्करी केली ना, त्यांची कुस्करी आणि त्यांची मुस्कडदाबी आपण करायची, एवढं लक्षात ठेवा. सुट्टी नाही द्यायची यांना. हा महिलांची पावर काय असती ना त्यांना सांगायचं. आता हे म्हणतायत ना की बहीण भावाला, यांनी काय केलं, बहिणींचा अपमान लावला यांनी. बघा तुम्हाला सांगते, हे म्हणतात अरे बहिणीला किती दिलं ना तरी ती भावाचा हिस्सा सोडत नाही. अरे ती भावाचा हिस्सा नाही, तो तिचा हिस्सा आहे.
ज्या भावाला बापाचं नाव आहे ना, त्याच बहिणीला बापाचं नाव होतं लग्न होईपर्यंत. ज्या आईच्या पोटी त्या भावाने जन्म घेतला ना, त्याच आईच्या पोटी हिनेही जन्म घेतला. मग त्या प्रॉपर्टीवर तिचा अधिकार नाहीये का? तिचा अधिकार आहे ना त्या प्रॉपर्टीवर. मग तिने जर तो हिस्सा घेतला तर तुम्ही म्हणता ती बहीण भावाचा हिस्सा सोडत नाही, त्या भावाला बेमान होती तर, म्हणजे बहिणींना बेमान म्हणतायत हे लोक, अपमान करतायत की त्या बहिणी भावाला सोडत नाही तर ह्यांना काय, याला काय मतदान करतील. अरे याने निशुल्क दिलेत, याने कुठलीही अपेक्षा केली नाही आणि साहजिक आहे पुन्हा मला निवडून द्या ही अपेक्षा तर तो करेलच, बिलकुल करेल, अगदीच, कारण त्याने कामं तशी केली आहे आणि त्याला करायची आहे पुन्हा कामं. काय मस्करी लावली आहे, परंतु यांची कुस्करी केल्याशिवाय आपण शांत बसायचं नाही, एवढं लक्षात ठेवा. हरकत नाही. कालच्या दसरा मेळाव्याचा सारांश तुम्हाला कळलाच असेल. एकंदरीत सगळं खोटं खोटं खोटं. फक्त 6 लाख पब्लिक आलं होतं, ते करोडोमध्ये त्याचं मूल्यमापन करण्यात आलं. तर हरकत नाही, जसं एक मराठा लाख मराठा, तसा आपण असं म्हणायचं की 1 लाख मराठा 1 करोड मराठा, नाही का? म्हणजे त्या ठिकाणी जर 1 लाख आला असेल तर हा 1 करोड म्हणतोय. आता याचं हे गणित असं असेल बाबा कदाचित, नाही का? आता तो कोणत्या शाळेत शिकला आणि कोणता मास्तर त्याला शिकवायला होतं माहिती नाहीये, की इतकी लोक असली म्हणजे इतकी होतात हे त्याला दाखवायचं किंवा हे गणित त्याचं त्याला माहिती काय असेल. सो हरकत नाहीये, अशाच पद्धतीत मी दररोज लाईव्हला येण्याचा प्रयत्न करेल, अगदी तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करेल. तर विनंती आहे जास्तीत जास्त जास्तीत जास्त माझा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि कमेंट करा. तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. विनंती आहे की हे सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचायला हवं, महिला भगिनींपर्यंत पोहोचायला हवं. श्री श्री स्वामी समर्थ. मस्त खास मस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय आणि नवीन माहिती घेऊन तुमच्या समोर येईलच. तोपर्यंत तुमची संगीताताई वानखेडे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद राष्ट्र.